सणासुदीच्या दिवसांमध्ये नैवेद्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या खीर आपण बनवतच असतो. आज आपण पाहूयात कुकरमध्ये खपली गव्हाची मस्त दाटसर खीर कशी बनवायची. नागपंचमीला श्रावणातल्या सोमवारचे उपवास सोडताना किंवा गणेश चतुर्थीला नैवेद्यासाठी ही खीर अगदी झटपट बनवून तयार होणार आहे. तर त्यासाठी इथे मी 1 कप खपलीचे गहू घेतलेले आहेत. 2 वेळा स्वच्छ धुवून 1 तासभर मी हे भिजत ठेवलेले होते. थोडा वेळ भिजवून घेतल्यामुळे पटकन शिजतात आणि आतपर्यंत सुद्धा व्यवस्थित शिजले जातात. यातलं पाणी सगळं काढून घेऊन थोडा वेळ हे पसरून ठेवलेले होते. थोडेसे हे सुकलेले आहेत. आता मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचे आणि हे पहा अशी मोठी मोठीच याची भरड करून घ्यायचे. यापेक्षा जास्त बारीक पावडर करायची नाही किंवा यापेक्षा जास्त मोठं सुद्धा ठेवायचं नाही. आता सुपामध्ये किंवा परातीमध्ये थोडा वेळ हे असंच पसरून ठेवायचं. असं पसरून ठेवल्यामुळे पाकडून घेतल्यानंतर यातला मोठा मोठा जो कोंडा असतो ना तो बाजूला होतो आणि त्यामुळे खीर खाताना कचकच लागल्यासारखं वाटत नाही. तर फक्त 5 ते 6 मिनिटे हे असं सुपामध्ये पसरून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर थोडंसं हे पाकडून घ्यायचं, पूर्ण यातला कोंडा काढून घ्यायचा नाही. तर हे पहा असाच थोडासा मोठा मोठा कोंडा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा. आता कुकरमध्ये ही आपण खीर बनवणार आहे. तर त्यासाठी कुकरमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेतलं. यामध्ये भरडून घेतलेले गहू काढून घेतले. त्यानंतर 2 चमचे अर्धा तास भिजवून घेतलेली चण्याची डाळ काढून घेतली आणि त्यासोबतच 2 चमचे धुवून घेतलेले तांदूळ सुद्धा यामध्ये काढून घेतले. या 2 गोष्टी वापरल्यामुळे खीर चांगली मिळून येते. तांदळातलं जे स्टार्च असतं ना त्यामुळे खिरीला मस्त दाटसरपणा येतो. आता तुपावरती हे आपल्याला फक्त मिनिटभर परतून घ्यायचंय. यामुळे खिरीला तुपाचा मस्त फ्लेवर येतो. आता यामध्ये आपल्याला 5 कप पाणी घालायचंय. तर याच कपने मी गहू मोजून घेतलेले होते. ज्या वाटीने गहू मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने 5 कप पाणी घालायचं. आता गव्हाच्या प्रकारानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. आता याला झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवरती 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. यामध्ये दूध वापरलेलं नाही, पाण्यामध्येच हे आपण शिजवून घेणार आहे. तर हे पहा 5 शिट्ट्यानंतर कुकर थोडासा थंड झाल्यानंतर याचं झाकण काढून घेतलं आणि हे पहा गहू, डाळ, तांदूळ अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता तुम्हाला जशी पातळ किंवा दाटसर खीर आवडत असेल त्या पद्धतीने यामध्ये गरम पाणी घालायचं. तर इथे मी आणखी 2 कप गरम पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला खिरीची जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये साखर न वापरता गूळ वापरायचा आहे. तर इथे मी 1 कपला थोडासा जास्त बारीक चिरून घेतलेला गूळ वापरलेला आहे. जसं आवडत असेल त्या पद्धतीने गुळाचं प्रमाण वापरू शकता. गूळ घातल्यानंतर पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे आपल्याला मंद आचेवरच थोडा वेळ शिजायला ठेवायचंय आणि तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. तर पॅनमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेतलं. यामध्ये 1 चमचा खसखस हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायची. आता या सगळ्या गोष्टी मंद आचेवरच आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. खसखशीचा हलकासा रंग बदलला की यामध्ये सुक्या मेव्याचे काप घेतले. हे सुद्धा मंद आचेवरच सतत हलवत थोडा वेळ परतून घेतलं. आता यामध्ये 3 ते 4 चमचे किसून घेतलेलं ताजं खोबरं घेतलं आणि 3 ते 4 चमचे ताज्या खोबऱ्याचे काप सुद्धा घेतले. मंद आचेवरच फक्त काही सेकंदच हे आपल्याला तुपावरती परतून घ्यायचे. यामुळे या सगळ्या गोष्टींना तुपाचा मस्त फ्लेवर येतो आणि त्यामुळे खिरीला सुद्धा चव चांगली येते. खिरीमध्ये तुपावरती परतून घेतलेले सगळे जिन्नस काढून घेतले.
त्यानंतर एक चमचाभर भाजून घेतलेल्या बडीशेपची पूड घेतली. भाजून घेतलेली बडीशेप खलबत्त्यामध्ये ठेचून सुद्धा वापरू शकता. अर्धा ते 1 चमचा वेलची पूड घेतली. थोडंसं जायफळ सुद्धा यामध्ये किसून घेतलं आणि हे सगळं आता चांगलं मिक्स करून घेतलं. भाजून घेतलेल्या बडीशेपची पूड वापरल्यामुळे खिरीला मस्त खमंगपणा येतो. आता गॅस बंद केलेला आहे, यावरती झाकण ठेवून फक्त 5 मिनिटे वाफ द्यायची आणि 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त दाटसर गव्हाची खीर बनून तयार झाली. नागपंचमीला किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी नैवेद्यासाठी ही खीर तुम्ही बनवू शकता. आता इथे मी खपली गहू वापरलेले आहेत, साध्या गव्हाची सुद्धा याच पद्धतीने बनवू शकता. यामध्ये गरम गरम दूध घालून किंवा फक्त तूप घालून सुद्धा ही खीर खाऊ शकता. तर या पद्धतीने अशी ही गव्हाची खीर नक्की करून पहा. यामध्ये चणा डाळ, तांदूळ सुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे मस्त दाटसरपणा येतो आणि वेलची जायफळ सोबत बडीशेपची पूड सुद्धा वापरलेली आहे. असा अगदी थोडासा बदल केल्यामुळे खीर अगदी परफेक्ट बनून तयार होते आणि चवीला सुद्धा अतिशय छान बनते. तर घरातल्या सगळ्यांना आवडणारी अशी ही गव्हाची खीर किंवा यालाच आपण khichda म्हणतो, नक्की करून पहा.